मीडियावर टाक, शेकडो नाही हजारो व्हिडिओ असे थै थै नाचत येतात बघ. असाच खुर्चीवरती उभा असतो, एक एक पाय वरती एक पाय खाली, आणि लेकरांच्या छताडावर तांडव करत आई बाप राष्ट्रधर्म आणि हे महामानव मी पेरत असतो. व्याख्यान रंगलेलं होतं, लाकडाची मोठी खुर्ची होती, खुर्चीवर मी उभा होतो. व्याख्यान एवढं रंगलं होतं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानात गुंग झाला होता. आणि पाठीमागं बसलेले एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन माझ्या खुर्चीच्या खाली बसलं होतं, कोणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आले, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमचे. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण मागून 4 कॅमेरे सुरू होतं या कार्ट्यांच्या सारखं. सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा आता घराघरामध्ये पोहोचला. म्हणून हळूच माग हात लावून बघितला, बघतोय तर सगळं काही व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं, नालायका कुठं फाटल्या? तर कार्ट मला म्हणतंय, कसं फसवलं, थोबाड बोडीन. म्हणलं हसत्याला पण घे रे, सगळ्यांचे क्लोज वगैरे घ्यायचं सगळं. हे असले ही कार्टी लक्षात घ्या. मागच्या 2 महिन्यापूर्वी पुण्यामध्ये कार्यक्रम होता, चिंचवडला मोरे नाट्यगृह, ते आपलं सभागृह मोठं, तिथं कार्यक्रम होता. हाऊसफुल तोडून बसायला जागा नाही. विषय पण लय भारी होता. हे मूल समजावून घेताना छत्रपती संभाजीराजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक माता माझ्या शेजारी सगळ्या माता बसल्या, एक माझ्या जवळच बसली होती बिचारी माता, लय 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 गुणाचं कार्ट घेऊन आली होती आणि तिच्या मांडीवर 4 वर्षाचं ते कार्ट बसलं होतं. कार्ट पण दिसायला एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, पण लय नालायक आणि आगाव होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यावर मला लय आनंद झाला. म्हणलं पुण्यामध्ये या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणी तर याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतंय. वा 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 वा. जरा मिशीला हात लावला, कार्ट्याकडे बघितलं, म्हणलं काय रे माझ्या पिल्ल्या, पिल्ल्या म्हणल्यावर कार्ट खालनच बोंबालं, हे बॉब जरा इकडे ये. तसं त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं, आईनं तोंड दाबून धरलं, आपल्याला सण झालं नाही. उठलो, म्हणलं का ग, का ग माते, म्हणलं भगिने एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणतंय. म्हणताय तर म्हणू दे की गप्पा बस. तर ती मला म्हणाली, दाद्या तूच खाली गप्पा बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. 1.5 लिटर पाणी हाणलं, परत 2 तास काय त्या कार्ट्याकडे मी बघितलं नाही. अशी महाराष्ट्राची कार्टी मातांनो. तरी सुद्धा महाराष्ट्राच्याच नाही बघ, राष्ट्राच्या मातीमध्ये मी फिरत असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता, आणि या ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. हे आणि त्याच ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज सांगतात, हे देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे याचा शोध घेत असताना त्याच ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, या कोवळ्या कळ्यान माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. या शेकडो महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं जन्म घेतलेला आहे? या कोवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कोवळ्या कळ्या? माझ्या समोर बसलेल्या या कोवळ्या कळ्या. हे राष्ट्राच्या महाराष्ट्राच्या शाळेच्या भिंतीमधून शिकत असलेल्या, कॉलेजच्या भिंतीमधून शिकत असलेल्या त्या लहान कोवळ्या कळ्या. माते, तुझ्या पोटाला आलेलं तुझं लेकरू, 4 वर्षाचं तुझं लेकरू तुझ्या मांडीवरती घडत आहे बघ, तुझ्या संस्कारामध्ये वाढत आहे बघ. त्या लेकरामध्ये जन्म घेतला या महापुरुषांनी, पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्यामधला माणूस कुठं तर हरवत चालला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ, vasanthankare आला आणि आम्हाला हसवून गेला असं होता कामा नये. vasanthankare आला आणि आमचं मनोरंजन करून गेला असं होता कामा नये. म्हणून आलाय बघ, हे येणाऱ्या काही मिनिटामध्ये तुझ्या काळजामध्ये माणुसकीची ठिणगी टाकून जाणार, वणवा झाला पाहिजे त्याचा. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, हे इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतोय, तुझं वय कितीही वर्षाचं असू दे, तुझं वय 20 वर्षाचं आहे, तुझं वय 15 वर्षाचं आहे, तुझं वय 40 वर्षाचं आहे, तुझं वय 60 वर्षाचं आहे, पोरा आज पळत पळत घरी जायचं बघ आणि एक काम करायचं, जे काम तू कधीच केलं नाहीस बघ. हे पोरा, आज पळत पळत घरी जायचं, घरातल्या त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, जो प्रश्न पोरानो तुम्ही तुमच्या आईला कधीच विचारला नाही. हे आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो, आमचा तिरंगा चंद्रावरती भडकला, पण ज्या आईबापानं आम्हाला जन्म दिला तो आईबाप मात्र कुठेतरी वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून आज पळत पळत घरी जायचं बघ, हे त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ. आणि घरी गेल्यानंतर जर दिसल तुला तुझी आई आणि त्या घरात असल तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस पोरा, या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस. आणि तो आई बाप जर अगदी आनंदी असेल पोरा, ए तो आई बाप जर अगदी आनंदी असेल तर कुबेर अपेक्षा सर्वश्रेष्ठ धन पोरा ए तुझ्या घरामध्ये आहे. आणि म्हणून तुला सांगतोय, आज पळत पळत घरी जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा आहे, आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आई, आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरांनो, पळत पळत जायचं आणि त्या माऊलीला हा प्रश्न विचारायचा. आणि ज्या क्षणाला हा प्रश्न पोरांनो तुम्ही तुमच्या आईला विचाराल, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल ती माऊली. कारण 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला जन्म देत असते या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय पोरा, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय. एवढ्या अनंत यातना त्या माऊलीला होत असतात तुम्हा मला जन्म देताना. ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. हे पोरानो, त्या माऊलीनं तुम्हाला कधीच बघितलेलं नसतं. हे फक्त उदरावरती हात ठेवून 9 महिने तिनं अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावायला ती माऊली तयार होते. हे नालायकाना, ही आई आम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आईला आम्ही म्हणतो तुला काय कळतं ग? ए पोरा, ए नालायका, तिला सगळं काय कळतं, म्हणून आज ताट माननं तू या समाजामध्ये फिरत आहेस. बघ इकडे बघ, 103 ताप तिच्या अंगामध्ये असतो रे नालायकानं. ए 103 ताप तिच्या अंगामध्ये असतो बघ, तरी सुद्धा सकाळी 6 वाजता उठून तुम्हाला ती शाळेसाठी कॉलेजसाठी डबा करून देते. कारण आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, माझं लेकरू उपाशी राहील, माझं लेकरू बाहेरचं काहीतरी खाईल, माझं लेकरू आजारी पडेल. म्हणून 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा रे बाबानो सकाळी 6 वाजता उठून ती माऊली तुम्हाला शाळेसाठी डबा करून देते. ही आई तुम्हाला कळाली का? नाही कळाली. मार्कांचे ढीग आम्ही रचले, आय आमचा तिरंगा चंद्रावरती आम्ही भडकवला, पण आई बाप मात्र वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून आज तुला सांगतोय रे, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण, the biggest education in this world, you will not get it in your book. मी आज तुझ्या काळजामध्ये पेरून जातो बघ पोरा, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल आणि या दोन्ही तळहातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव, त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आम्हाला कळाला नाही, ही आई आम्हाला कळाली नाही. याच आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो. पोरीनो, 21व्या शतकाचा दाखला देत नालायकानं, बघ तू तुझं अस्तित्व विसरू लागली बघ. पंढरीची वारी काय तुला सांगतो बघ. तुका म्हणे होय मना संवाद आपलाच वाद आपणाशी. हा वाद कुठं तर संपला बघ पोरी. तू तुझी ओळख विसरलीस बघ पोरी. या 21व्या शतकामध्ये तू तुझी ओळख विसरलीस, म्हणून आज तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. इथं बसलेल्या प्रत्येक लेकीला अगोदर तुझी ओळख तयार करून देतो. ही ओळख कधी विसरू नको पोरी. 2 मार्क्स कमी पडले तर चालतील. आज शड्डू ठोकून सांगतोय बघ तुझ्या आई बापासमोर, एक वेळ नापास झालीस तरी चालेल, पण तू तुझी ओळख विसरू नको. तू कोण आहेस याची जाणीव तुला करून देतो बघ. पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. ए पिशवीमध्ये एक लुगडा होता बघ, अंगावरती एक लुगडा होता बघ, एवढीच तिची संपत्ती होती बघ. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता, सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. हे ती माऊली, हे ती माऊली एका पडक्या वाड्यामध्ये जात होती बघ. ती माऊली एका पडक्या वाड्यामध्ये जात होते. अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि पिशवीतलं लुगडं अंगावर चढवत समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. हे पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस गा. कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आईबापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं, हे तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे, वेळ पडली तर तुला परदेशामध्ये विकावं, तुला मिक्सरमध्ये घालून बारीक करावं. एवढी स्वस्त पोरी नाहीस तू. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस. ए शील सत्यप्रियता शस्त्रप्रयोग स्वराज्य स्वप्न विजयकांक्षा विजय लक्षणा विजय वर्धिनी विजयांना बळ देणारी प्रेरिका वाकचातुर्य गांभीर्य दक्षता मनोधैर्य निर्भयता कुलकन्या कुले धन्या महितान्वया जगदंबा आदिशक्ती राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी ओळख आहे बघ. ए आलाच कुठला कुत्रा तर त्याच्या नरड्यावर पाय देण्याची ताकद आणि धमक आहे या महामानवानी तुझ्या अंतरंगामध्ये भरलेली आहे. हे ही तुझी ओळख आहे. जीव गेला तरी चालेल, 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, पण पोरीनं ही ओळख कधी विसरू नका. ए पोरा, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधी सहन करू शकत नाही रे. ए या शाळेच्या कॉलेजच्या निमित्ताने मोठमोठ्या शहरामध्ये तुम्ही आला, 21व्या शतकाचा दाखला देत नालायका ना. तुमच्या हातामध्ये दारूचा ग्लास येऊ लागला, तुमच्या हातामध्ये सिगारेट येऊ लागलं. हे आई बापानं स्वतःला विकलं, साला झिजवलं, स्वतःच्या किडण्या विकल्या आणि तुम्हाला कॉलेजपर्यंत पोहोचवलं आणि त्याच कॉलेजच्या कॅम्पसमध्ये नालायकानं तुम्ही गांजा हे आणि चरस आणि हे दारूचे ग्लास आणि मित्रांचे वाढदिवस साजरे करत फिरू लागला. म्हणून तुला सांगतोय बघ पोरा, ए ज्याला बाप कळाला, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शड्डू ठोकला पोरा. ही माती माझ्या संभाजी राजांची, हे ही माती माझ्या संभाजी राजांची पोरा. ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शड्डू ठोकला. हे वय वर्ष 32 आहे माझ्या संभाजी राजांचा. हे जास्त वेळ तुझा घेत नाही बघ, घड्याळाची फक्त 20 मिनिट ऐक. हे वय वर्ष 32 आहे माझ्या संभाजी राजांचा. संभाजी राजांना कैद झालेले आहे 39 दिवस. 39 दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या वरती आहेत. अमावस्येची ती रात्र आहे, हे अमावस्येची ती रात्र आहे. संभाजीराजांच्या जखमातून काळं रक्त टप टप गळत आहे. एवढा अत्याचार, एवढा अत्याचार माझ्या राजावरती झाला होता. ती अमावस्येची रात्र सुद्धा थरथर कापत होती. हे मृत्यूला सुद्धा घाम सुटला होता, पण माझ्या राजाच्या चेहऱ्यावरचं तेज यत्किंचित ही कमी झालं नव्हतं. आणि त्या मृत्यूच्या दारात औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, ए संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में राख, इसी वक्त हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला माझे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. ए तो बाप तुम्हाला कळाला का रे नालायकांनो? ए MSc, DSc आणि बार ॲट लॉ या तीन पदव्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंडमधून प्राप्त केल्या. London School of Economic and Political Science येथून बाबासाहेबांनी MSc आणि DSc केलं आणि बार ॲट लॉ ही पदवी बाबासाहेबांनी ग्रेज इन मधून घेतली. आणि या तीन पदव्यांचा कालावधी होता 8 वर्षाचा. पण 8 वर्षाचा हा अभ्यासक्रम बाबासाहेबांनी फक्त आणि फक्त 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये. कारण बाबासाहेब सांगतात, 24 तासापैकी 18 तासाचा अधिष्ठान मांडत 8 वर्षाचा अभ्यासक्रम मी 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण करू शकलो. कारण जेव्हा जेव्हा मी पुस्तकाचं पान उघडत होतो तेव्हा तेव्हा पुस्तकाच्या पानावरची वाक्य मला नंतर दिसत होती. पुस्तकाच्या पानावर अगोदर माझा बाप रामजी आंबेडकर दिसत होता. जो बाप माझ्यासाठी रात्रंदिवस झटत होता, जो बाप माझ्यासाठी झिजत होता. मी मागितलेलं पुस्तक स्वतःला साला घाण ठेवत होता, पण माझं पुस्तक माझ्या हातावर आणून ठेवत मला म्हणत होता, भीमा तुला शिकायचं आहे रे भीमा, तुला शिकायचं आहे. हा बाप नालायकानं तुम्हाला दिसतो का रे? ए रात्रीचा दिवस करणारी ती आई आणि तो बाप तुम्ही विसरू लागला हरामखोरानो. त्याच आई बापाच्या पैशावर नको ते वाटेल तसे उद्योग करू लागला, ए व्यसन करू लागला. कुठले तर पडद्यावरचे बेगडी नायक येऊ लागले, रमी खेलो म्हणून तुम्हाला सांगू लागले, फेअर लवली लाव म्हणून सांगू लागले. त्यांच्या नादाला लागून सोन्यासारख्या आई बापाच्या तोंडावर हरामखोरानं तुम्ही थुंकू लागला. ए म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे, जास्त वेळ घेत नाही बाग, फक्त 20 मिनिटं तुझ्या आयुष्याची. ऐक, आईला पहिला प्रश्न विचारलास ना, ए just go and ask a second question to your mother, just see in her eyes and just ask her second question. एक हे दुसरा सवाल उसको कर पोरी. हे बघ, या दुसऱ्या प्रश्नाच्या तळाला खऱ्या अर्थानं लपलाय तुझा बाप, तुझं आयुष्य, या राष्ट्राचा अध्यात्म. हे आणि हा दुसरा प्रश्न त्या माऊलीला का करायचा तुला सांगतो बघ पोरी. हे बघ, 25 वर्षापूर्वी तिच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ.
25 वर्षापूर्वी तिच्या मस्तकी अक्षदा पडल्या बाग, तुझ्या बापाचा हात धरून ती माऊली तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर एका क्षणात, ज्या क्षणाला पोरी तिच्या मस्तकी अक्षदा पडल्या त्या क्षणाला तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, सगळं घरदार तिनं सोडून दिलं आणि कशाचाही विचार न करता ती तिच्या सासरी आली. आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि ज्या क्षणाला पोरानो तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे.